राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या पुन्हा एकदा Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी कंधारी या गावामध्ये आलेलो आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील हे गाव आहे आणि आपल्यासोबत इथं पाच सात पपई उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांच्यासोबत आज आपण एक मोकळी चर्चा इथं करणार आहोत. प्रत्यक्षित नेमका हा प्लॉट कसा आहे, याची लागवड कशी झालेली आहे, केव्हा झालेली आहे, पपई लागवडीचा का निर्णय घेतलेला आहे आणि एकंदरीत प्रॉपर नियोजन, प्रॉपर व्यवस्थापन आपल्याला पपई पिकाचं कसं करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात एक आठ ते दहा मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये आपण आज संपूर्ण माहिती इथं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी आहेत. राम राम दादा.
राम राम राम.
सर्वप्रथम आपलं नाव, गाव सांगा.
नमस्कार, मी शिवाजी तेजराव भाकरे, राहणार कंडारी, पोस्ट खैरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरोबर. आता ही जी आपली पपई पिकाची लागवड आहे, चला आपण आता चालू चालू ही जी पपई पिकाची लागवड आहे तर ही केव्हा केलेली आपण?
मी सर ही बारा फेब्रुवारीला केलेली आहे, दोन हजार पंचवीस.
बारा फेब्रुवारीला केली दोन हजार पंचवीसला. मित्रांनो, आजच्या तारखेचा जर विचार केला तर आज सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. म्हणजे बऱ्यापैकी नऊ महिन्याच्या आसपासचा जो काही कालावधी आहे या पपई बागेला इथं लागवड करून पूर्ण झालेला आहे. तर आता मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगा, आता तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील म्हणजे विदर्भ भागातील शेतकरी आहेत, आपल्या इकडं इथून मागं तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांची लागवड केलेली होती?
आता मी मागे पारंपरिक पिकं आपले सोयाबीन, तूर, मका, कपाशी या पिकाकडे माझा जास्तीत जास्त कल होता, पण आज बाजारभावामुळे ते पिकं परवडत नाही.
कपाशी परवडत नाही.
त्याच्यामुळे मी मागच्या वर्षी Patil Biotech कंपनी जळगाव यांच्या नर्सरीमधून ही पपईची पंधरा नंबर पपईची रोपं आणलेली आहेत आणि ती
हम्म हम्म बरोबर. म्हणजे तुम्ही पपई लागवड करण्याचा निर्णय जे रेग्युलर पिकं आहेत त्यांना कंटाळून घेतला होता बा.
त्याचा त्याला कंटाळूनच घेतला.
बरोबर.
हां, त्याच्यात ते उत्पादनच नव्हतं येत.
उत्पादन येत नव्हतं.
हां, याही वर्षी चार ते पाच क्विंटल सोयाबीनच्या वर नाही आहे, पाच ते सहा क्विंटल कपाशीच्या वर नाही आहे.
बरोबर.
पण या वर्षी बऱ्यापैकी पपईच्या बागा आम्ही आमच्या कंडारीमध्ये डेव्हलप केल्या आहे.
डेव्हलप केलेले
जवळपास साठ ते सत्तर हजार झाडं आम्ही या ग्रुपच्या माध्यमातून कंडारी इथं फार्मर ग्रुप तयार करून इथं आम्ही पपईची शेती करण्याचा निर्णय घेतला आणि तो आता या आतापर्यंत या स्टेजला आहे.
गावात आहेत आपल्या. बरोबर बरोबर निर्णय घेतला या स्टेजला आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या कंडारी या गावामध्ये एक पंधरा एक शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. जवळपास साठ सत्तर हजार जे काही पपईचे प्लांट आहेत तर या गावामध्ये जर लागवड केलेली आहेत. आता दादा मला तुम्ही एक चालू चालूमध्ये हे सांगा की लागवड करताना आपण कशा प्रकारे व्यवस्थापन केलं होतं?
आपण आधी या शेतावर आपण पाहत असाल ही बेड आधी काढले, बेड आधी तयार केले, नंतर त्याच्यात शेणखत भरलं, गांडूळ खत भरलं आणि बेसल डोस जो काही असतो दोन थैल्या डी ए पी, दोन थैल्या पोटॅश आणि Patil Biotech कंपनीचे मायक्रोडील किट, ग्रॅन्युल्स, तुमचं रिलीजर, हा पूर्ण डोज या बेडमध्ये भरून नंतर बारा फेब्रुवारीला याच्यावर लागवड केली.
बेड आधी तयार केले होते. बरोबर. हम्म बरोबर. हां बरोबर. हम्म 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 लागवड केली. त्या लागवडीचं अंतर किती एक्झॅक्ट?
लागवडीचं अंतर आहे पूर्व पश्चिम आठ फूट, उत्तर दक्षिण सहा फूट, आठ बाय सहा वरती लागवड केलेली आहे झिगझॅग पद्धतीने.
हम्म. म्हणजे आठ बाय सहा वरती आपण लागवड केलेली आणि झिगझॅग पद्धतीनं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही विचार केला, आता हे एक झाड आहे पहा, ह्या झाडानंतर समोर कुठलंच झाड नाही, डायरेक्ट पलीकडच्या लाईनमध्ये जे झाड आहे, म्हणजे ही एक झिगझॅग पद्धतीचा जो अवलंब आहे तर आपल्या शेतकरी मित्रांनी इथं केलेला आहे. आणि आता आपण चालू चालूमध्ये पूर्ण जो प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये काय काय समस्या आल्या आपण शेतकऱ्यांकडूनच इथं जाणून घेणार आहोत. दादा, आपण ज्यावेळेस लागवड केली होती तर लागवड केल्यानंतर आपल्याला काय काय समस्या आपल्या प्लॉटमध्ये जाणवायला?
आपण लागवड केल्यानंतर आम्हाला तर खरी मार्गदर्शनाची गरज होती. आमचं पहिलंच वर्ष आहे पपई लावायचं, पहिल्यांदाच पपई लावली.
पहिल्यांदाच पपई लावली. हम्म
पण अमोल पाटील सरांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून, आपण आहात विशाल सर, आपणही वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला आता बऱ्यापैकी इथं आमच्या पपईच्या बागा चांगल्या दिसत आहेत.
हम्म चांगला दिसतंय.
याच्यामध्ये आपण जर पाहिलं इथं खोडकुजीचा प्रॉब्लेम पहिल्यांदा आला होता सगळ्यात आधी.
सगळ्यात अगोदर खोडकोजीचा प्रॉब्लेम. बरोबर
नंतर हा शेंडा थोडा थांबला होता पावसामुळे, हाही आता आता रिलीज झाला, बऱ्यापैकी रिलीज झाला.
बरोबर, आता चांगला झालाय. हम्म आता सध्याच्या कंडिशनला काय अडचण येत आहे आता दहा आठ नऊ दहा महिन्याच्या आसपास?
आता आम्हाला जवळपास साडेआठ महिने या पपईच्या बागेला झाले.
बरोबर.
या पपईच्या बागेतून पंचवीस टन
आता मला एक गोष्ट सांगा, पपईला पहिल्यांदा फुलधारणा कधी चालू झाली, म्हणजे लागवडीनंतर किती दिवसात?
पंच्याहत्तरव्या दिवशी पंच्याहत्तरव्या दिवशी पहिलं फुल दिसलं आम्हाला,
पंच्याहत्तरव्या दिवशी तुम्हाला म्हणजे दोन अडीच महिन्याच्या आसपास पहिलं फुल दिसलं.
पहिलं फुल दिसलं.
आणि पहिला तोडा, आता तुमची हार्वेस्टिंग होऊन गेलेली या प्लॉटची, काही तीन हार्वेस्टिंग झालेले आहेत.
हो, तीन हार्वेस्टिंग झाल्या, पंचवीस टन माल निघाला.
आता आपले झाडं किती टोटल?
हे साडेतीन हजार आहेत
साडेतीन हजार झाडातून आतापर्यंत पंचवीस टन माल तुमचा निघलेला आहे.
गेला निघलेला आहे.
आणि आतापर्यंत रोपांसोबतचा खर्च किती झाला, म्हणजे रोपं पकडून टील देता आता तुमचा खर्च किती झालेला आहे अंदाजे?
दोन लाख ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये साडेतीन हजाराला खर्च झाला.
दोन लाख ऐंशी हजार रुपये, साडेतीन हजार झाडाला खर्च झाला आहे. आणि जो तुमचा पंचवीस टन माल पिकला आहे, तोडलाय, तर त्याला एक
जवळपास चौदा रुपयाचं इन ॲव्हरेज त्याला मार्केट मिळालं, चौदा रुपये
चौदा रुपये बाजारभाव भेटला होता. म्हणजे तुमचा आतापर्यंतचा जो खर्च आहे तर तो निघून गेलेला आहे.
पूर्ण निघाला,
आता हा जो पूर्ण प्लॉट आहे तर हा तुमचा प्रॉफिटमध्ये राहू शकतो कदाचित.
प्रॉफिटमध्ये राहू शकतो.
आपल्यासोबत अजून एक प्रगतशील शेतकरी आहेत. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी अमोल रमेश टाले, मुक्काम कंडारी, पोस्ट खैरा, तालुका नांदुरा आणि जिल्हा बुलढाणा.
मित्रांनो, जसं सुरुवातीला सांगितलं होतं कंडारी गावामध्ये दहा पंधरा शेतकऱ्यांचा ग्रुप आहे, तर हे अजून एक शेतकरी आहेत. तर तुमचा अनुभव कसा राहिला नेमकं?
अनुभव असा आला की आता आम्ही तर पहिली गोष्ट म्हणजे सांगायचं महत्त्व असं की आम्ही पहिल्यांदाच पपईची शेती करत आहे आणि हे जे सोयाबीन, कपाशी, मका या पिकाले कंटाळून आम्ही काहीतरी नवीन करायचं म्हणून पहिली पपईचा शेती करायचा आम्ही निर्णय घेतला.
हम्म बरोबर.
आणि यात Patil Biotech कंपनीचं आम्हाला पूर्ण मार्गदर्शन घेताना हिच्यात असं आम्हाला अपयशासारखं कुठं काही वाटलं नाही.
बरोबर.
आणि लावगणपासून वारंवार तुमचं मार्गदर्शन जसं जसं आहे आणि तसं आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यातून आतापर्यंत आम्ही आमचे तीन हार्वेस्टिंगमध्ये जवळपास खर्चाचे जे पैसे आहेत ते आम्ही आता वसूल केलेले आहे.
बरोबर. हम्म बरोबर.
आणि या आठ महिन्यामध्ये आमचे पैसे आता याच्यातून खर्चाचे झालेले आहेत.
आणि आता समोरची जी लाईफ आहे तीन महिन्याची, तीन ते चार महिन्याचा जो पिरियड आहे हा भविष्यामध्ये आम्हाला चांगला भा रेटचा दिसतो आणि बागाही आम्हाला काहीतरी देऊन जातील असं आम्हाला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर. ठीक आहे, प्रॉफिट तर होणारच आहे, फक्त नुसताच पैसा भेटतोय म्हणून आपण पपई या पिकाकडे न पळता आता ॲक्च्युअल तुम्हाला अडचणी काय आल्या होत्या ज्यावेळेस तुम्ही पपईची लागवड करण्याचा निर्णय घेतला?
हो. आता यात आम्हाला बरेच अनुभव आले.
हम्म.
पहिलं वर्ष असल्यामुळे ज्ञान तर नव्हतंच, पण लावगणीच्या वेळेस जे समजा रोपं मरण्याचं, तर आता त्यात आम्ही काय सुधारणा करायची त्यात आम्हाला थोडंसं शिकायला भेटलं.
हम्म. बरोबर. हां हां.
त्यानंतर जो पहिला पाऊस पडला त्यात कॉलराड आला होता.
हम्म. कोलार रोट आला होता. हम्म.
हां, तर त्या कॉलराडमुळे आमचे बरेच झाडं गेले.
हम्म.
तर ते आता बोर्डोपेस मार्फत कसे वाचवायचे त्याचं आम्हाला थोडंसं ज्ञा हां हां त्याचं थोडं ज्ञान आलं.
बरोबर. खोडावरती कशा प्रकारे आपण प्लॅनिंग? हम्म.
आणि त्यानंतर आता फळ लागल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर काही काही फळावर ज्या बिमाऱ्या आहेत, तर
हम्म.
रिंग स्पॉट वगैरे.
हां रिंग स्पॉट झाल्या, त्यानंतर फळमाशीचा जो प्रादुर्भाव होतो तो.
रिंग स्पॉट आलेला आहे, फळमाशीचा जास्त प्रादुर्भाव वाटला आपल्याला.
तर आता यात असं झालं की काही काही गोष्टी आम्हाला थोड्या उशिरा लक्षात आल्या, पण आता उशिरा का होईना पण लक्षात आल्या.
हम्म.
आता पुढे भविष्यामध्ये आम्ही त्या गोष्टी नोट करून ठेवू आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या थोड्या प्रिव्हेंटिव्हमध्ये करायचा प्रयत्न करू.
हम्म. बरोबर. तर एकंदरीत म्हणजे यावर्षी तुम्ही पपई लागवड करून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बरोबर. अजून आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. राम राम दादा, आपलं नाव काय?
माझं नाव विशाल रमेश भाकरे,
हे खाली येतो.
राहणार कंडारी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आम्ही ग्रुपमध्ये बारा तेरा शेतकरी आहोत. सर्वांनी पंधरा नंबर पाटील बायोटेकची रोपं लावलेली आहेत आणि आम्ही या पहिलंच वर्ष असल्यामुळे आमच्या ज्या काही चुका झाल्या त्या तुमच्या माध्यमातून सरांचं मार्गदर्शन घेऊन सुधारण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त उत्पन्न टनेजमध्ये कसं निघेल याकडे लक्ष देऊ.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. तर या शिवाजी भाऊ दोन मिनिटं. तर आतापर्यंत आपला पंचवीस टन जो माल आहे तर तो गेलेला आहे. आता एक अंदाज किती वाटतोय सध्या? तर मला असं वाटतंय एक चाळीस की तीस चाळीस किलोच्या आसपास जो माल आहे त्याच्यापेक्षाही जास्त प्रत्येक झाडाला एक आहे.
हो हो आता जर आपला समोर शेंडा चांगला चालला तर आणखी नवीनही माल तिच्या लागण्याच्या तयारीत आहे, नवीन सेटिंगही लागण्याच्या तयारीत आहे.
हां, नवीनही माल चांगला लागू शकतो, सेटिंग लागू शकतो.
आणि आता तो राहिलेला माल आहे हा जवळपास शंभर टन माल माझ्या शेतात आता मला दिसतोय.
हम्म. म्हणजे जो करंट माल लागलेला आहे तर तो शंभर टनाच्या आसपास आहे.
हो हो तो शंभर टन दिसतोय आणि नंतर जो लागेल तो वेगळा.
बरोबर, तो वेगळा. बरोबर. तर एकंदरीत तुम्हाला बाकीच्या पिकांपेक्षा या पिकाकडे कसं वाटतंय, म्हणजे प्रॉफिटेबल आहे नाही की नाही आहे?
एकदम चांगला आहे फळबाग, एकदम फळबाग शेती चांगला आहे. आपण जर वेळोवेळी आपल्या शेतीवर सेंद्रिय कर्पाचा चांगला वापर केला आणि आपले जे शेड्यूल आहे, फर्टिगेशन आहे, फवारणी आहे, पाणी व्यवस्थापन आहे, ह्या सगळ्या जर गोष्टी आपण एकदम चांगल्या प्रकारे जर आपण करू शकलो आणि आपण त्या केल्या पाहिजे तर आपल्या उत्पन्नात आणखी भर होईल.
बरोबर. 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 हम्म. हम्म. बरोबर.
आता ज्या वर्षी ज्या काही चुका झाल्या समजा त्या आपण नक्कीच पुढच्या वर्षी आपल्या सर्वांच्या Patil Biotech कंपनीच्या माध्यमातून ह्या पूर्ववत करू.
आणखीन भरवू शकतो. हम्म. बरोबर.
हां,
तर एकंदरीत तुम्ही यावर्षी समाधानी आहात?
हो, एकदम.
एकदम समाधानी आहे आम्ही. आमच्या ग्रुपमध्ये जेवढीही आता साठ ते सत्तर हजार रोपं लागलेली आहेत ते एकदम समाधानकारक सगळ्यांची आहे.
हं.
त्या काही थोड्या चुका आहेत त्या आमच्याच आहेत किंवा वातावरणाचा दोष म्हणू शकतो आपण
समाधानकारक आहेत सगळे. हं. नाही, वातावरण तर त्याच्यात दोष आहे, जे पाऊस जास्त झाला, सुरुवातीला पाऊस कमी पडला आणि तुमचा तर मेन म्हणजे एप्रिल का मे मध्ये तर प्लॉट झोपले होते वाटतं, जास्त पाऊस
त्याच्यात आहे. हा, प्लॉट झोपले होते आमचे.
झोपले होते.
झाल्यामुळे.
वादळाने वादळ आणि पाऊस, तो मे महिन्याचा जो प्री मान्सूनचा पाऊस आला होता त्याच्यामध्येही बऱ्यापैकी या बागाचे नुकसान झाले.
वादळ आणि पाऊस झोपले होते. बरोबर.
तरी आम्ही उठून उभे बाग केले, प्रत्येक झाडाला सपोर्ट देऊन ते झाड उभे करणे आणि त्याचं फवारणी, खत व्यवस्थापन सगळं एकदम मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे ठेवलं.
केले. सगळं.
आ याच्यापुढेही आपण यदि खूप चांगल्या प्रकारे आता हे बाग तयार करण्याचे प्रयत्न करू आणि सर्व शेतकऱ्यांना आपण समृद्ध बनवू.
धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. Patil Biotech एक तंत्रज्ञान शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करते. आपण आपल्या प्रोडक्टचा, औषधाचा कुठेही कधीही उल्लेख करत नाही किंवा वापराचा असं कधीही सांगत नाही. एक पूर्ण शेड्यूल, एक पूर्ण तंत्रज्ञान तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त पपई असं लिहून पाठवा. लागवडीपासून शेवटपर्यंत काढणीचं जे नियोजन आहे तर ते तुम्हाला मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात व्हॉट्सअपवरती वाचायला तिथं भेटणार आहे. धन्यवाद.